सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
साकवाला लागले दुसरे डोहाळे. सार्वजनिक बांधकाम विभागाने केली हेराफेरी. मंजूर झालेले साकव फिरवले दुसरीकडे. सामाजिक कार्यकर्ते सचिन सोगीर यांची उपोषणाची तयारी. सचिन सोगीर यांनी घेतली पत्रकार परिषद.
की आपण सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांना पत्र दिलं होतं. डोळखांब भागातील निभालपाडा मांजरे रोड लगत असलेले निकृष्ट साकाव स कामासंदर्भात आपण पत्रव्यवहार केला होता. तर त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट काम, भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण एक स्मरणपत्र म्हणून चौदा पाच दोन हजार पंचवीसला दिलेलं आहे. त्या पत्र देऊनसुद्धा अधिकाऱ्यांनी कुठल्याही कामावर लक्ष न देता काम चालूच ठेवले. त्या कामामध्ये हा काम जो आहे तो निभलपाडा मांजरा हद्दीसाठी मंजूर झाले, दोन गाव जोडण्यासाठी मंजूर झालेला होता. तर त्यांनी तो साकाव तो गाव सोडून, निभलपाडा मांजरे गाव सोडून रानवीर हद्दीमध्ये कुठल्याही गावाला न फायदा होणारा अशा ठिकाणी तो बनवलेला आहे. आणि कामाची जी क्वालिटी आहे ती निकृष्ट, त्याचे दगड त्याच्यात दगड धोंडे टाकून त्यांनी निकृष्ट काम केलेलं आहे. आणि जो आपण पत्राद्वारे कळवलं होतं त्यांना का एक तारख एक जून दोन हजार पंचवीसला आपण आमरण उपोषण करणार आहोत, पण काही अडचण आल्यामुळे आपला उपोषण जो आहे तो सोळा सहा दोन हजार पंचवीस या दिवशी आपण तो करणार आहे.